मंडळी रामराम. कापूस पिकाच्या लागवडीचा प्लॅन चालू आहे, तर तुम्हाला पण माहिती आहे त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे कापूस पिकामध्ये योग्य वाणाची निवड करणे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकामधील सर्वात उत्कृष्ट जे 5 वाणं राहणार आहेत 2025 मध्ये, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर मार्केटमध्ये सध्या वाणाबद्दल जर बोलायचं झालं तर मार्केटमध्ये सध्या कित्येक वाणं उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये जेवढे चांगले वाणं आहेत तेवढेच खराब वाणं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आपल्याकडनं जर चुकून खराब वाणाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं, सोबतच आर्थिक नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर हे टळलं पाहिजे आणि उत्कृष्ट वाण आपण निवडलं पाहिजे. तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती उत्कृष्ट वाण कोणाला म्हणायचं किंवा आपल्याला जे जे टॉपचे 5 वाणं सांगणार आहोत आपण, तर हे कोणत्या बेसिसवर सांगतोय आपण. तर हे जे 5 वाण आहेत याची जे विशेषता जर सांगायची झाली तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे ह्या 5 पैकी 3 वाणं जी आहेत हे मी गेल्या वर्षी माझ्या शेतामध्ये लावले होते आणि त्याचा अनुभव माझ्याकडे आहे. सोबतच दुसरी गोष्ट जी आहे ते कापूस पिकामध्ये उत्कृष्ट उत्पादन घेणारे जे शेतकरी आहेत आपल्या पंचकृषीमध्ये, तर यांच्यासोबत चर्चा करून त्यांचे 2024 जे अनुभव आहेत हे आपण जाणून घेतलेले आहेत. त्या बेसिसवर आपण हे वाणं ठरवतोय. आणि सोबतच जेही 5 वाणं मी सांगत आहे ह्याचं जे ॲव्हरेज उत्पन्न आपण बघितलेलं आहे ते म्हणजे प्रति एकरी 15 ते 17 क्विंटल, कमीत कमी 15 ते 17 क्विंटल जे आहे ते हे वाणं उत्पन्न देत आलेले आहेत. तर हे 5 वाणं मी सविस्तर पद्धतीने तुम्हाला सांगतो आणि त्याची काय विशेषता आहे हे पण तुम्हाला मी लगेच सांगतो. तर त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही वाणं सांगणार आहे हे कोणत्याही प्रोडक्ट मी प्रमोशन करत नाहीये आणि जे काही सांगतोय वाणं रेकमेंड करतोय हे शेतकऱ्याचे अनुभव आणि शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये फायदा झाला पाहिजे, उत्पन्न चांगलं आलं पाहिजे, शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे, हे डोळ्यासमोर ठेवून मी हे 5 वाणं रेकमेंड करतोय. तर त्याच्यामध्ये जर बोलायचं झालं तर एक वाण आहे ते म्हणजे सुपरकॉट प्रभात सीडचं. तर या वाणाच्या जर विशेषताबद्दल जर बोलायचं झालं, हे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लवकर येणारं वाण आहे. दुसरी गोष्ट जी आहे ते म्हणजे उत्पादन क्षमता चांगली आहे या वाणामध्ये. याचं जे बोंड आहे हे चांगल्या पद्धतीने फुटतं, त्याच्यामुळे हे वेचणीला सोपं जातं आणि याचा जो धागा असतो हा चांगला लांब असतो, त्याच्यामुळे बाजारभाव जो आहे तो चांगला भेटतो प्रभातच्या सुपरकॉट वाणाला. याची आणखीन एक विशेषता जर सांगायची झाली तर हे मध्यम जमिनीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने येतं आणि सोबतच जे आहे पांढरी माशी आणि तुडतुडा हे जे कीड येतात या किडीला जे आहे ते सहनशील आहे. तर हे होतं प्रभात सीडचं सुपर कॉट वाण. तर मंडळी 2 नंबरचं जे वाण आहे ते म्हणजे UH 7067. या वाणाबद्दल जर सांगायचं झालं तर हे जे वाण आहे मध्यम ते भारी जमिनीसाठी एकदम चांगल्या पद्धतीने येतं. याची दुसरी विशेषता जर सांगायची झाली तर याचं जे बोंड आहे हे पण एकदम चांगल्या पद्धतीने खुलतं आणि सोबतच जे आहे जे काढणीला जे कापूस येतो हा एकाच वेळेस येतो. बऱ्याच वेळेस होतं असं काही वाणामध्ये की काही कापूस सुरुवातीला येतो, नंतर काही मध्ये आणि काही जे आहे ते शेवटी शेवटी कापूस मोठ्या प्रमाणामध्ये येतो. पण याचं तसं नाहीये. UH 7067 जे आहे ते एकाच वेळेस जे आहे ते कापूस चांगल्या पद्धतीने येतो आणि त्याच्यामुळे वेचायला पण सोपं जातं आणि ते शेतकऱ्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे आहे ते एक फायद्याची गोष्ट आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे UH 7067 बद्दलची उत्पादन क्षमता जी आहे ते एकदम चांगली येते. 15 क्विंटल ते 20 क्विंटलच्या दरम्यान याचं चांगलं उत्पन्न आहे. नॉर्मल मॅनेजमेंट जरी असले तरी याचं उत्पन्न चांगल्या पद्धतीने येऊन जातं.
त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे राशी सीडचं 659, राशी 659. तर या वाणाबद्दल जर बोलायचं झालं तर हे वाण जे आम्ही स्वतः घरी पण लागवड केली होती याची, या वाणाची जी विशेषता सांगायची झाली तर हे लवकर येतं, लवकर उत्पन्न देतं आणि लवकर खराब होऊन जातं. आणि दुसरी गोष्ट जी या वाणाची विशेष वाटली मला ती म्हणजे जे आहे ते उत्पादन क्षमता जी आहे ती ही एकदम चांगली आहे आणि याचे जे बोंड असतात हे खूप टपोरे टपोरे मोठे मोठे बोंड असतात, त्याच्यामुळे उत्पादन क्षमता पण चांगली आहे. आणि ओव्हरऑल जर बघितलं तर राशी 659 जे आहे 659 हे चांगलं वाण आहे, लागवड करायला काहीच हरकत नाही. त्यानंतरचे जे वाण आहे त्याच्यामध्ये येतं आदित्य सीडचं मोक्षा, हे पण चांगलं वाण आहे. त्यानंतरचे जे वाण आहे त्याच्यामध्ये मैको कंपनीचे दोन वाण आहेत, त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे बाउन्सर नावाने येतं आणि दुसरं जे आहे ते बाहुबली नावाने येतं. हे दोन वाण एकदम चांगले आहेत, याची लागवड करून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकता. तर मंडळी हे सर्वात उत्कृष्ट कापसामधील वाण होते. तर माझ्या घरी जी मी गेल्या वर्षी लागवड केली होती, टोटल 5 वाणाची लागवड केली होती, त्याच्यामधले जे सर्वात चांगले जे 3 वाणं राहिले होते तर त्या वाणाबद्दल सांगायचं झालं तर एक होतं UH 7067 आणि दुसरं जे होतं राशी सीडचं 659 आणि तिसरं जे होतं ते म्हणजे मैको कंपनीचं बाउन्सर. तर हे जे 3 वाणं येतात हे एकदम चांगल्या पद्धतीनं माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आले होते. आणि पंचकृषीचा जर विचार केला तर सुपरकॉट आणि आदित्य सीडचं मोक्ष हे वाणं सुद्धा चांगले येतात. तुम्ही यापैकी कोणत्याही वाणाची निवड करू शकता आणि उत्पादन जे आहे ते चांगल्या पद्धतीने घेऊ शकता. तर मंडळी हे कापूस पिकातील सर्वात उत्कृष्ट वाणं होते. तुमच्या एरियामध्ये या वाणापैकी दुसरे आणखी कोणते वाणं असतील की ज्याची उत्पादन क्षमता चांगली आहे आणि तुमच्या एरियामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतायत, तर हे वाणं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि सोबतच तुमच्या इतर काही समस्या असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्या समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करत आलेला आहे आणि समोर पण करेल. शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.